मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
पिके वाळवण्याचे पाप जलसंपदा विभागाने करू नये, संदीप राजोबा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. कोयना धरणामध्ये वीज निर्मितीसाठी आणि शेती सिंचनासाठी आज अखेर धरणामध्ये अडुसष्ट टक्के इतके पुरेसे पाणी असतानाही जलसंपदा विभाग कृष्णा नदीवर सांगली जिल्ह्यापुरती उपसाबंदी लावून शेतकऱ्यांवर उघड उघड अन्याय करीत आहे. आज कोयना धरणातून दोन हजार शंभर क्युसेक पाणी सोडले जाते. त्यामध्ये एक हजार क्युसेक पाणी टेंभूमधून उचलले जाते, सहाशे क्युसेक पाणी ताकारीमधून उचलले जाते व आठशे क्युसेक पाण्याची गरज असताना केवळ पाचशे क्युसेक पाणी पुढे येते. त्यामुळे कृष्णा नदी नेहमी कोरडी पडते व जलसिंचन विभाग नदी कोरडी पडल्याचा कांगावा करत उपसाबंदी लागू करण्याचा निर्णय संशयास्पद व शेतकऱ्यांच्या नरडीचा घोट घेणारा वाटतो. तसेच शनिवार रविवार शासकीय कार्यालय बंद असल्यामुळे जलसिंचन विभागाला शेतकऱ्यांकडून कोणतीही विचारणा अथवा त्रास होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेतलेली आहे, असेही स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. पुढे बोलताना राजोबा म्हणाले, टेंभू ताकारी म्हैसाळ योजनेची आवर्तने सुरू असताना कोयना धरणातून दैनंदिन तीन हजार क्युसेक पाणी सोडण्यात यावे अशी मागणी न करता कृष्णा नदीवर उपसा बंदी लागू करावी अशी शिफारस सांगली जलसंपदा विभागाने कोयना धरण व्यवस्थापनाकडे केली आहे. वृत्तपत्रातून कृष्णा नदी कोरडी पडल्याच्या बातम्या प्रसारित होऊ नयेत म्हणून नदी वाहती ठेवण्यासाठी उपसाबंदी लागू करावी असे त्यांनी त्या पत्रात म्हटले आहे. आजपर्यंतच्या कार्यालयातील जलसंपदा विभागाचा विदूषकी निर्णय म्हणावा लागेल. जलसंपदा विभागाच्या ढेसाळ आणि नियोजन शून्य कारभारामुळे कृष्णा नदी वारंवार कोरडी पडली आहे. त्यामुळे जलसंपदा विभागाने उपसाबंदी लागू करून शेतातील ऊस, गहू, हरभरा, भाजीपाला व रबीची उभी पिके जाळण्यासाठीचा हा निर्णय घेतलेला आहे. नदी कोरडी पडल्याच्या बातम्या देऊ नयेत म्हणून अशा पद्धतीचा निर्णय घेणे म्हणजे राजकीय लोकांची खुशमस्करीच करण्यासाठी व शेतकऱ्यांना भिकेकंगाल करण्यासाठीच घेतलेला आहे असे निवेदनात म्हटलं आहे. कोयना धरणातील पाण्यापासून वीज निर्मितीचे देण्यात येणारे कारणही तकलादू आहे. सिंचनासाठी सांगली जिल्ह्यात पुरेसे पाणी सोडण्यात कोणतीही अडचण येऊ शकत नाही, कारण वीज निर्मितीसाठी पाणी राखून ठेवूनही सांगली जिल्ह्यासाठी कृष्णाकाठावर शेती सिंचनासाठी पाणी सोडण्याएवढे उपलब्ध आहे. अगदी एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सुद्धा त्यामुळे पाण्याची टंचाई होणार नाही. शिवाय वीज निर्मितीचे कारण पुढे करण्याचे जलसंपदा विभागाला काहीही कारण नाही.
सिंचनासाठी पाणी कमी पडू देणार नाही, वीज कमी पडली तर प्रसंगी विकत घेऊ, असे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले आहे. त्यामुळे वीज निर्मितीच्या कारणाचा बागलबुवा जलसंपदा विभागाने उभा करू नये. आवश्यक पडेल तर वीज खरेदी करण्यास महाराष्ट्र शासन समर्थ आहे, असे फडणवीस यांनी जाहीर केले आहे. राजोबा म्हणाले, कृष्णा नदी कोरडी पडण्याचे पाप जलसंपदा विभागाचे होते आणि आता ते पाप आपल्या माथ्यावर येऊ नये म्हणून उपसाबंदी लागू करणाऱ्या शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवण्याचा प्रयत्न जलसंपदा विभाग करीत आहे. हा प्रयत्न शेतकरी कोणत्याही परिस्थितीत हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. तसेच कृष्णाकाठावरील शेतकरी ज्या क्षणी उपसाबंदी लागू होईल त्या क्षणी जिल्हाधिकारी कार्यालय, जलसिंचन विभाग, तहसील कार्यालय तसेच रस्त्यावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे केले जाईल. कृष्णा नदी कोरडीही पडली नाही पाहिजे आणि उपसाबंदीही लागू करता कामा नये, अशीच आमची मागणी आहे आणि त्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम आहे, असे राजोबा म्हणाले. मात्र सांगली जलसंपदा विभागाला कृष्णा नदी सतत वाहती ठेवणे जमत नाही असे दिसते, तरी वरील बाबीचा गांभीर्यपूर्वक विचार करून उपसाबंदीचा आदेश तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी ही जलसंपदा विभाग सांगलीची राहील. आज व उद्या शासकीय कार्यालयांना सुट्टी असते, तरी देखील मुख्यमंत्री कार्यालय तसेच जलसंपदा विभाग सांगली, सातारा यांच्याशी सुद्धा मेलवरून पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, अशी माहिती राजोबा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
उपअधीक्षक अभियंता पाट पाटबंधारे विभाग सांगली यांनी सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावरती उपसाबंदी जाहीर केलेली होती. खरं म्हणजे आज धरणामध्ये अडुसष्ट टी एम सी पाणी आहे आणि त्याचबरोबर रोज एकवीसशे क्युसेक पाणी हे धरणातून सोडलं जातं, तरी सुद्धा सांगलीची कृष्णा नदी कोरडी पडते या नावाखाली यांनी हा उपसाबंदी जाहीर केली आहे. परंतु जे एकवीसशे क्युसेक पाणी सोडलं जातं त्याच्यामधील एक हजार क्युसेक पाणी हे टेंभूसाठी उच उचललं जातं, सहाशे क्युबिक क्युसेक पाणी हे त्या ठिकाणी ताकारीसाठी उचललं जातं आणि पाठीमागं सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे क्युसेक पाणी हे त्या ठिकाणच्या शेतीसाठी व पिण्यासाठी वापरलं जातं आणि राहिलेलं फक्त आणि फक्त दोनशे क्युसेक पाणी हे ताकारी बॅरेजमधून सांगलीकडे येत असतं. खऱ्या अर्थानं सांगलीमध्ये आठशे क्युसेक पाण्याची गरज असताना त्या ठिकाणी दोनशे क्युसेकच पाणी येतं, त्यामुळे ही कृष्णा वारंवार उघडी पडते आणि हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाचं अपयश आहे आणि हे आपलं अपयश झाकण्यासाठी आणि कोणाला तरी खुश करण्यासाठी अशा चुकीचे निर्णय आमच्या शेतकऱ्यावर लादत आहेत. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटना हे कदापि खपवून घेणार नाही. गतवर्षीचा अनुभव त्यांना चांगला आहे. जर त्यांनी पुन्हा असं काही धोरण राबवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी त्या ठिकाणी त्यांना स्वाभिमानीच्या रोषास सामोरं जावं लागेल. खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रसंगी आम्ही वीज निर्मितीसाठी लागणारं पाणी बंद करू, बंद वीज निर्मिती बंद करू व शेतकऱ्यांना आम्ही पाणी देऊ, वीज विकत घेऊ प्रसंगी बाहेरून, असं सांगितलं होतं. तरी सुद्धा हे अधिकारी असं का वागत आहेत हे आम्हाला कळत नाही. कारण सांगलीमध्ये पाणी जर यायचं असेल तर आठशे क्युसेक पाणी यावं लागतं, परंतु त्या ठिकाणी दोनशेच क्युसेक पाणी येतं. यांनी या ठिकाणी एकवीसशे ऐवजी रोज तीनशे क्युसेक पाणी सोडावं ही मागणी न करता उलट शेतकऱ्यांची आता जी हातातोंडाशी आलेले रब्बी रब्बीचा हंगाम असेल, तुटून गेलेला ऊस असेल, आता शेतकऱ्यांनी मशागती करून ठेवल्या आहेत, लाग लागवडी टाकल्या आहेत मुलकाच्या माग, तरी पण या यांना कळत कसं नाही? आणि यांनी असा निर्णय जर पुन्हा एकदा घेण्याचा प्रयत्न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वाभिमानी स्टाईलनं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.